नमस्कार, मराठी शाळा स्पर्धा परीक्षा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. चालू घडामोडी जानेवारी 2024 या व्हिडिओ सेटमधील दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत असून आज आपण पुन्हा एकदा 5 महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला लगेचच सुरुवात करूयात. प्रश्न क्रमांक पहिला, जगातील पहिली आण्विक बॅटरी कोणत्या देशाने तयार केली आहे? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, चीन. प्रश्न दुसरा, जातीवर आधारित जनगणना करणारे भारतातील दुसरे राज्य कोणते ठरले आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, आंध्र प्रदेश. बिहार राज्याने सर्वप्रथम जातीवर आधारित जनगणना केली होती आणि त्यानंतर आंध्र प्रदेश हे दुसरे राज्य ठरले आहे. प्रश्न क्रमांक 3, भारतातील सर्वात स्वच्छ राज्यांच्या यादीमध्ये महाराष्ट्राचा क्रमांक कितवा आहे? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, पहिला क्रमांक. सर्वात स्वच्छ राज्यांच्या यादीमध्ये महाराष्ट्राने पहिला क्रमांक पटकावलेला आहे. प्रश्न क्रमांक 4, GI tag मिळालेले हनुमानगढीचे लाडू कोणत्या राज्यातील आहेत? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशमधील हनुमानगढीच्या लाडूला नुकताच GI tag मिळालेला आहे. प्रश्न क्रमांक 5, भारतातील सर्वात लांब सागरी सेतू असलेला अटल सेतू कोणत्या राज्यात बांधण्यात आला आहे? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, महाराष्ट्र. महाराष्ट्रातील मुंबई येथे सर्वात लांब सागरी सेतू असलेला अटल सेतू बांधण्यात आला आहे आणि त्याचे उद्घाटन नुकतेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेले आहे. तर आज या व्हिडिओमध्ये इतकेच. धन्यवाद.